अ, सध्या अ, गणेश गल्लीच्या या दरबारात पाऊस पडतोय आणि तरीही कार्यकर्त्यांचा उत्साह काही कमी झालेला नाहीये. आपण अ, आता बातचीत साधणार आहोत प्रतिक पाडावे यांच्याशी. अ, नमस्कार अ, सर, तुम्ही इथे किती वर्षांपासून अ, कार्य कर कार्यकर्ते म्हणून काम करताय किंवा तुमचा एक्सपिरियन्स काय आहे इथला?
मुळात तसं बघायला गेलं तर आम्ही ते म्हणजे जन्मापासूनच इथे आहोत. म्हणजे असं म्हणायला गेलं तर आईच्या गर्भात असल्यापासूनच आम्ही मुंबईच्या राजाचे कार्यकर्ते आहोत. आणि तेव्हापासूनच म्हणजे लहानपणापासूनच अगदी तीन चार वर्षाचे असल्यापासूनच आम्ही त्यावेळी म्हणजे गणपतीला आम्ही खाली असायचो. आज याला एक मोठं स्वरूप प्राप्त झालेलं आहे. त्या काळात मुंबईमध्ये इतक्या मोठ्या स्वरूपात हे गणेशोत्सव नव्हते होते, परंतु गणेश गल्लीमध्ये हे एकमेव असं होतं की मोठ्या स्वरूपात गणेशोत्सव असायचा. कारण संपूर्ण मुंबईला गणेशोत्सवाची जी ओळख करून दिली, गणेशोत्सवाची पंढरी म्हणून लालबागला जी ओळख करून दिली ती या मुंबईच्या राजाने म्हणजेच लालबाग सार्वजनिक उत्सव मंडळ यांनी. आणि त्यामुळेच मुंबईच्या राजाचे बरेचसे लोक म्हणजे त्यावेळी लांबून लांबून मुंबईच्या राजाच्या दर्शनासाठी यायचे, कारण भव्यतेची परंपरा आणि संस्कृतीची जोपासना हे ब्रीद घेऊनच मंडळ आतापर्यंत चाललेलं आहे. मग मंडळाच्या पन्नासाव्या वर्षी म्हणजे एकोणीसशे सत्याहत्तर साली जो एक अवलिया जे मूर्तिकार होते मास्टर दीनानाथ वेलिंग यांनी जो एक चमत्कार घडवला आणि संपूर्ण विश्वाला दाखवून दिलं की मूर्ती कशी असते, हाताने घडवलेली मूर्ती कशी असते. तुम्ही जर बघितलं तर आजही मुंबईत एकमेव असं गणेश गल्लीचं मंडळ आहे की जी हाताने हात घडीव मूर्ती असते ती अजूनही बनवली जाते. कुठच्याही प्रकारचा इथे साचा वापरलेला नसतो. आणि त्याचप्रमाणे मंडळाने मग अमृत महोत्सवी वर्षानिमित्त पंच्याहत्तराव्या वर्षी मंडळाने जे आपल्या महाराष्ट्रातील अनेक आपले नागरिक आहेत, जे भाविक आहेत, जे इथे दर्शनाला येतात, बऱ्याच वेळी असं होतं की प्रत्येक भाविक आपल्या देशातील इतर धर्मक्षेत्रावर तीर्थक्षेत्रावर जाऊ शकत नाही, तर त्यांच्यासाठी आपल्या देशातील जी काही धार्मिक मंदिरं आहेत, जी तीर्थस्थळं आहेत, त्यांची प्रतिकृती इथे उभारण्याची सुरुवात मुंबईच्या राजांनी सर्वात प्रथम केली. त्यानंतर अनेक सामाजिक उपक्रम आहेत, तेही आपण जर बघितलं तर जी सार्वजनिक मंडळ आहेत त्यांच्यामध्ये मुंबईच्या राजांनी पहिल्यात प्रथम सामाजिक उपक्रम सुरू केले. जसं रक्तदान शिबिर असेल, मोठ्या प्रमाणात भाविक असतील, इकडचे आपले रहिवासी असतील, ते या रक्तदान शिबिराला येतात. आणि सामाजिक बांधिलकी जपण्याचं काम सदैव मुंबईचा राजा मंडळातर्फे, कार्यकर्त्यांतर्फे आणि पदाधिकाऱ्यांतर्फे होत असतं.
अ, तुम्ही जसं म्हणालात की तुमचा जन्मच इकडचा आहे मूळचा, तर तेव्हाचा गणेशोत्सव आणि आत्ताचा सोशल मीडियाच्या काळातला गणेशोत्सव तुम्हाला कुठला भावतो आणि फरक काय आहे दोघांमधला?
बघा कसं आहे, कालाय तस्मै नमो नमः. ज्याप्रमाणे काळ बदलत असतो त्याप्रमाणे परिस्थिती बदलत असते. हा निसर्गाचा नियम आहे आणि निसर्गाच्या नियमाने त्या काळामध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणात साधनं उपलब्ध नव्हती, सोशल मीडिया उपलब्ध नव्हते.
नियम आहे.
त्या काळात फार तर फार आपले न्यूज चॅनल्स असायचे, तेही थोड्या प्रमाणात हातावर बोटावर मोजण्या इतके होते आणि रेडिओ वगैरे यासारखी माध्यम होती. पण त्याही काळात लोकांची जी म्हणजे धार्मिक श्रद्धा जी होती ना, ती आजही धार्मिक श्रद्धा तशीच आहे.
ती धार्मिक श्रद्धा बदललेली नाही. काळ बदलला असेल, स्वरूप बदललं असेल, साधनं बदललेली असतील, पण लोकांचा जो मुंबईच्या राजाप्रती असेल किंवा या महाराष्ट्रात होणारा गणेशोत्सव असेल त्याबद्दलची जी श्रद्धा आहे ना ती आजही तशीच्या तशीच आहे. हा पूर्वीच्या काळी कसं होतं की बरेच लोक यायचे पण त्याचा गाजावाजा होत नव्हता. पण सोशल मीडियाचा आता जमाना आहे, आपली प्रसारमाध्यम आहेत, या माध्यमातून सर्वत्र हा उत्सव लोकांपर्यंत पोचत असतो, तळागाळापर्यंत पोचत असतो.
गणेश भक्तांना काय संदेश द्याल?
गणेश भक्तांना हेच मला असा संदेश द्यायचा आहे की मुळात हा सार्वजनिक गणेशोत्सव जो आहे ना हा लोकमान्य टिळकांनी सुरू केला. पण ह्याच्या मागचं उद्दिष्ट काय होतं लोकमान्य टिळकांचं? त्या काळामध्ये बऱ्याच वेळी असं व्हायचं की बरेचसे लोक हे भाद्रपद महिन्यात गणपती आणतच होते. आपल्या कोकणामध्ये असेल किंवा महाराष्ट्रामध्ये बऱ्याचशा ठिकाणी भाद्रपद चतुर्थीला गणपती उत्सव हा होतच होता. परंतु लोकमान्य टिळकांनी त्यांना सार्वजनिक स्वरूप का दिलं, तर त्याच्या मागे एक हेतू होता, एक उद्दिष्ट होतं. तर हेतू काय होता की लोकांमध्ये सामाजिक बांधिलकी निर्माण व्हावी आणि आपला जी स्वातंत्र्याची चळवळ होती, स्वातंत्र्याचा लढा होता, तो लढा कुठेतरी मजबूत व्हावा हे स्वरूप होतं. टिळक नेहमी लोकांना म्हणायचे की लोक ज्यावेळी यायची गणपतीकडे, आज आपण अशा वेळी बरेच लोक बोलतो की बाबा आम्ही नवस केलाय, आम्ही हे करतोय, तर टिळक त्या काळामध्ये लोकांना म्हणायचे की अरे की तुला जे काही अडीअडचणी असतील, तुला काही सर्दी खोकला झाला असेल, तुला काही हवं असेल तर ते तुझ्या घरातल्या गणपतीला माग, तो तुला देणारच आहे, ते एकच तत्व आहे.
बर.
पण सार्वजनिक गणपतीकडे काय तुला मागायचं आहे, तर समाजाला होणारे जे आजार आहेत, राष्ट्राला होणारे जे आजार आहेत ते दूर करण्यासाठी, ते विघ्न दूर करण्यासाठी आपल्याला सार्वजनिक गणेशोत्सव आहे. म्हणजे आपल्या घरातला गणपती असेल किंवा एखादं ते ओंकार स्वरूप आहे, तुम्ही त्याला मनातनं जरी काही कुठची गोष्ट बोललात आणि तुमचा जर पुरुषार्थ असेल तर त्याला फळ देण्याचं काम तो गणराय नक्कीच करत असतो. पण सार्वजनिक ठिकाणी ज्यावेळी आपण येतो त्यावेळी आपल्या देशाला काय हवं आहे, आपल्या धर्माला काय हवं आहे आणि आपल्या समाजाला काय हवं आहे हे त्या गणरायाला सांगायचं आणि त्यातून हा एकजुटीचा उत्सव आपल्याला निर्माण करायचा. आणि हा मूळ संदेश आपल्याला लक्षात ठेवला पाहिजे की ह्या मागचं उद्दिष्ट हे होतं.
Ganeshgalli cha raja मुंबईचा राजा, बरोबर? तर मग म- मला हे सांगाल की जेवढं मोठं मंडळ आहे तेवढे तुमचे मोठे कार्यकर्ते सुद्धा आहेत, त्यांची संख्या जास्त आहे, भाविकांची संख्या दिवसेंदिवस पहिल्या दिवसांपासून वाढतच जाते, तर मग अ, जो होणारा गर्दीचा त्रास आहे तो आटोक्यात आणण्यासाठी यंदा काय प्रयत्न केलाय?
कसं आहे बघा, आमच्याकडे जर तुम्ही बघितलं तर मोठ्या प्रमाणात हे मंडळाचे सभासद किंवा मंडळाचे स्वयंसेवक हे मोठ्या प्रमाणात आहेत. त्याप्रमाणेच आपलं महाराष्ट्र पोलीस आहे, पोलीस बांधव देखील असतात इथे. आणि एक शिस्तबद्धपणे आमच्याकडे म्हणजे कुठच्याही प्रकारचा बेशिस्तपणा न चालवता मंडळाच्या जे आपले कार्यकर्ते आहेत त्यांना आमचे जे पदाधिकारी आहेत, म्हणजे आमचे सरचिटणीस असतील, आमचे अध्यक्ष असतील किंवा आमचे कार्यकारिणी सदस्य आहेत, ते मंडळाच्या कार्यकर्त्यांची एक बैठक घेतात. त्याच्यानंतर आपत्ती व्यवस्थापन आहे त्याच्याबद्दल ते मार्गदर्शन करतात आणि कुठच्याही भाविकाला आपल्याकडनं कुठच्याही त्याच्या भावना दुखावू नये किंवा त्याला कुठच्याही प्रकारची आपल्याकडनं दुखापत होऊ नये या पद्धतीची काळजी घेण्याचे जे निर्देश आहेत ते आमच्या कार्यकर्त्यांकडून दिले जातात. आणि साहजिकच दरवर्षी आम्ही ती काळजी घेत असतो आणि हा एवढा मोठा गणेशोत्सव आम्ही सुखरूपपणाने पार पाडत असतो.
धन्यवाद.
धन्यवाद. मुंबईच्या राजाचा विजय असो.